प्रकाश जमदाडे ओटीएस योजनेचे जनक सत्यजित देशमुख. सामाजिक वारसा घेत काम करणारे प्रकाश जमदाडे यांनी बाजार समितीचे सभापती म्हणून काम करताना नेत्रदीपक काम केले आहे. जिल्हा बँकेचे संचालक म्हणून काम करताना प्रकाश जमदाडे हे कायम शेतकऱ्यांच्या हितासाठी झगडत असतात. जिल्हा बँकेने थकबाकी वसुलीसाठी जी ओटीएस योजना राबवली आहे, त्यात ते जनक आहेत. त्यापैकी एक प्रकाश जमदाडे एक असल्याचे आवर्जून सांगितले.
आपले संघर्ष करून सातत्यानं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी झटणारे, प्रपंच असेल, व्यवसाय असेल, समाजकारण असेल, राजकारण असेल, मैत्री असेल, या सर्वच क्षेत्रामध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण करणारे आमचे सहकारी आदरणीय प्रकाशरावजी जमदाडे साहेबांचा आज वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आपण सगळ्यांनी त्यांचं अभिष्ट चिंतन करावं ह्यासाठी एवढा मोठा आपल्या सगळ्या सहकार्यांचा मेळा, दुष्काळ आहे, प्रचंड ऊन आहे, उकाडा आहे, या सगळ्याची तमा न बाळगता ज्यावेळेस तुम्ही इथे येता त्याच वेळेस खऱ्या अर्थानं ह्या माणसाने 99 सालापासून जे पेरलेलं आहे ते तुमच्या रूपानं उगवलेलं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि त्यांना आमचे सर्वांचेच ज्येष्ठ बंधू सहकारी ह्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय संजय काका पाटील साहेब, त्याचबरोबर आरळी साहेब असतील, तेली साहेब असतील, महाराज आहेत, सावंत साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, सर्वच आदरणीय मान्यवर. मला इथं या निमित्तानं आवर्जून सांगावं असं वाटतं की काकांना एक अभिनव अशा पद्धतीचं त्यांचं एक गुण आहे, ते माणसं बऱ्यापैकी चांगली हेरतात आणि हेरून त्यांना पैलू पाडण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल त्या त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आणि मला वाटते प्रकाश जमदाडे साहेबांचे हे सगळे गुण काका तुम्ही तुमच्या असणाऱ्या ह्या सहवासातनं हेरले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी मिळाली. सभापती पद्धतीचं मला वाटते प्रकाश जमदाडे साहेबांचं काम हे सगळ्यात नेत्रदीपक अशा पद्धतीचं कृषी उत्पन्न बाजार समिती आज जी अस्तित्वात राहिलेली आहे, नाहीतर हे जर विखंडीकरण जर झालं असतं तर मला वाटते जतची बाजार समिती आणि शिराळ्याच्या बाजार समितीमध्ये काय फार फरक राहिला नसता. 104 गाड्या असतील, अन्य सगळ्या गोष्टी असतील, प्रचंड मोठ्या पद्धतीचं काम आमच्या ह्या सहकार्याने केलेलं आहे. मला त्यांचा सहवास जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काका मिळालेला आहे. हे एकमेव संचालक आहेत की जे संचालक येऊन शेतामध्ये राबणाऱ्या सामान्य शेतकऱ्याच्या पीक कर्जासाठी तिथल्या असणाऱ्या सगळ्या व्यवस्थेबरोबर भांडत असतात. आणि तुम्हाला सगळ्यांना मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की ही जी आमची जिल्हा मध्यवर्ती बँकेची OTSची योजना आहे, त्या OTSच्या योजनेच्या पाठीमागं जे काही एक 2-3 जनक आहेत त्यामध्ये आमचे सहकारी प्रकाश जमदाडे आहेत, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. तुमच्या सगळ्यांचंच प्रेम आशीर्वाद जमदाडे साहेबांच्या पाठीमागं आजही आहे, उद्याही राहणार आहे. अरळी साहेबांनी तर त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. काका तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे. सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचा उद्याच्या काळामध्ये सुद्धा आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. आणि एक चांगला नेता, चांगला कार्यकर्ता मोठ्या पदावरती जावा अशा पद्धतीची मी इथं त्यांना सदिच्छा देतो. दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो.